नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, StudyHub या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे पहा, 2025ची सर्वात मोठी भरती ही ठरू शकते. आता या भरती संबंधित आता कोणती भरती आहे, किती पदं आहेत किंवा त्याची प्रोसिजर किती आहे, अभ्यासक्रम कसा आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे कोणत्या पदासाठी. तर सर्वांनी हा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आणि आपलं Telegram channel जे आहे त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन आपल्या Telegram चॅनेलला तुम्ही जॉईन करायचं आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. आता पहा, ही जी भरती होणार आहे ती कोणत्या विभागाकडून होणार आहे, तर फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या विभागाकडून होणार आहे पहा. आणि ही जी भरती आहे यामध्ये भरपूर पदं आहेत, वेगवेगळ्या पदवी म्हणजे वेगवेगळ्या याच्यानुसार आता वेगवेगळ्या काय क्वालिफिकेशननुसार वेगवेगळी पदं यामध्ये होणार आहेत. आता सर्वात मोठी भरती कारण का मित्रांनो, जवळजवळ 33,566 जागांची ही भरती निघणार आहे, लक्षात घ्या. यामध्ये तुमचं आता या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय पाहायचं आहे पहा, या भरती संबंधित जी काही सिलेक्शन प्रोसिजर आहे ती पाहायची आहे, एलिजिबिलिटी पाहायची आहे आपल्याला, त्याच्यानंतर एज लिमिट पाहायचं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं काय असलं पाहिजे, एक्झाम पॅटर्न या परीक्षेचा जो आहे तो आपल्याला पाहायचा आहे, आणि अभ्यासक्रम या परीक्षेचा जो काय अभ्यासक्रम आहे, सॅलरी किती पडेल, एक्झाम सेंटर कोणकोणते असतील आणि जॉब लोकेशन या संबंधित आपल्याला यामध्ये डिस्कस करायचं आहे. आणि ही भरती, या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. आता आपल्याला ज्या पदाचे आपल्याला पाहायचे आहे पहा, ते पद कोणतं आहे पहा, तर असिस्टंट ग्रेड 3 हे जे पद आहे, तर ह्या पदाचे एकूण ह्या जाहिरातीमध्ये एकूण किती पदं असणार आहे, तर 21,000 पदं आहेत. आता ही पदं जास्त आहेत, त्यामुळे ह्या पदाचीच आपण जास्त या म्हणजे चर्चा करायची आपल्याला, कारण का 33,000 पैकी जवळजवळ 21,000 जागा असिस्टंट ग्रेड 3च्या असणार आहेत. तर ह्या पदासंबंधित आपण माहिती बघूया. आता या पदासाठी एज लिमिट काय असणार आहे पहा, तर एज लिमिट असणार आहे 18 ते 27, OBCसाठी 3 वर्ष रिलॅक्सेशन दिले त्यांनी आणि SC STसाठी 5 वर्ष सूट दिलेली आहे. तर ते समजा 27 नंतर म्हणजे OBCचा कॅटेगरी 27 आणि 5 म्हणजे 32 वयापर्यंत हा फॉर्म भरू शकतो. आता याच्यासाठी क्वालिफिकेशन काय, तर एनी बॅचलर डिग्री म्हणजे कोणतीही पदवी असेल तर चालेल तुम्हाला.
असिस्टंट ग्रेड 3 या पोस्टसाठी. आता याचा जो एक्झाम पॅटर्न काय असणार आहे पहा, तर इंग्रजी तुमचं 25 प्रश्न असतील, मार्क असतील 25 आणि टाईम किती असेल तुम्हाला 15 मिनटं असेल. बुद्धिमत्ता 25 प्रश्न असतील, त्याच्यासाठी 25 मार्क असतील आणि 15 मिनटं टाईम असेल. अंकगणितसुद्धा तुम्हाला 25 क्वेश्चन असतील आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न येतील तुम्हाला 25. त्यामध्ये विषय कोणकोणते असतील तर इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान आणि चालू घडामोडीचं. यामध्ये चालू घडामोडी जे असेल ते 5 मार्काला असेल. एकूण 100 मार्काचा पेपर आहे, एका तासामध्ये तुम्हाला सोडवायचा आहे. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग 1 1 4 म्हणजे 1/4 यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पहा 1/4 असेल. आणि हा पेपर तुम्हाला काय करायचा आहे तर हा पेपर तुम्हाला क्वालिफाईंग करायचा आहे, म्हणजे एक क्वालिफाय असेल, इतके मार्क पडले ती तुम्ही सर्व त्यासाठी पेपरासाठी या पुढच्या पेपरासाठी क्वालिफाय ठराल. हा पेपर क्वालिफाईंग असेल. आता पेपर 2मध्ये काय असेल तर पेपर 2मध्ये पहा इंग्रजीचे 25 प्रश्न, बुद्धिमत्ताचे 25 प्रश्न, अंकगणिताचे 25 प्रश्न आणि GKचे किती असतील 45 प्रश्न असतील. यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्राला मार्क असतील 25 आणि चालू घडामोडीला प्रश्न किती असतील 10 असतील आणि कम्प्युटरचे किती 5 प्रश्न. अशा प्रकारे एकूण 120 क्वेश्चन्स असतील, मार्क असतील 120 आणि किती वेळा सोडवायचा आहे तुम्हाला 90 मिनिटात हा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. आणि जो काही तुमचा कट ऑफ आहे तो या पेपरवर ठरणार आहे. पहा या पेपरला जेवढे काही तुम्हाला मार्क पडतील त्यावरून एक साधारण कट ऑफ ठरवला जाईल. आता यामध्ये सुद्धा निगेटिव्ह मार्किंग आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग असेल आणि फायनल मेरिट जे कट ऑफ आहे ते या पेपरवरून तुमचं ठरवलं जाईल आणि डायरेक्ट सिलेक्शन जी काही लिस्ट आहे ती जाहीर केली जाईल. मिनिमम सॅलरी पहा तुमची फर्स्ट जी सॅलरी असेल ती 60,000पर्यंत तुम्हाला सॅलरी यामध्ये मिळू शकते. आणि काम काय असेल तर कम्प्युटर बेस वर्क असतं तुमचं, काय असतं कम्प्युटर बेस वर्क असेल तुम्हाला जास्त करून. आणि जॉब लोकेशन जर पाहिलं तर फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे आपल्या रिजनल ऑफिस प्रत्येक स्टेटमध्ये रिजनल ऑफिस आपल्याला पाहायला मिळतील किंवा डिस्ट्रिक्टमध्ये जिल्ह्यातसुद्धा काही त्यांचे ऑफिस आहे. म्हणजे तुम्हाला होम डिस्ट्रिक्टमध्ये म्हणजे तुमच्या होम डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला हा जॉब मिळू शकतो, तुमच्या स्टेटमध्ये तुम्हाला जॉब मिळू शकतो. तर अशा प्रकारे सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आपल्याला FCIकडून येत आहे. तर सर्वांनी असिस्टंट ग्रेड 3साठी फॉर्म भरला तरी चालेल. पहा याची जी जाहिरात आहे आता त्यांचं नोटिफिकेशन आलेलं आहे पहा, पण जाहिरात जी आहे ती ऑफिशियली जाहिरात जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये ही जाहिरात तुम्हाला पडलेली दिसेल. जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये ही जाहिरात पडलेली दिसेल. एकूण वॅकेन्सी असणार आहे 33,566. त्याच्यातल्या असिस्टंट ग्रेड 3साठी ज्या जागा आहेत मी पहिल्यांदा मगाशी सांगितलं एकूण 21,000 या जागा आहेत. आणि ह्या पदासंबंधित कोणत्या असिस्टंट ग्रेड 3ची आपण संपूर्ण माहिती यामध्ये आपल्याला आपण पाहिली. आता याचे जे काही प्रिव्हियस इयर पेपर वगैरे असतील ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया. तर thank you मित्रांनो. आणखीन ह्या भरती संबंधित जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही आपलं Telegram channel join करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही जे काही असतील तुमचे प्रश्न ते तुम्ही विचारू शकताय. Thank you मित्रांनो.